दरवेळेस कर्ज भरणाऱ्यांना पण अपेक्षा आहे की आमचाही काही विचार झाला पाहिजे, आम्ही तर कर्ज फेडणारी माणसं आहोत. अशा वेगवेगळ्या बाबी आहेत, त्याच्याकरता सरकारने समिती केलेली आहे. सरकारची समिती बसतीये बसलेली आहे आणि लवकरच कॅबिनेटच्या पुढं तो प्रस्ताव जाईल आणि नंतर ह्याही दोन जे त्याच्यामध्ये मोडतात त्या शेतकऱ्यांचा निर्णय घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुख्यमंत्री निश्चितपणे त्याच्याबद्दलचा सकारात्मक निर्णय. एकंदरीतच हे सगळं ज्यावेळेस आम्ही जिल्हा वार्षिक योजना मंजूर करण्याच्या करता चर्चा केली त्यावेळेस खूप मोठ्या अपेक्षा नवीन आमदारांच्या आहेत आणि पालकमंत्री महोदयांच्या आणि बाकीच्या तिथल्या असणाऱ्या मंत्री महोदयांच्या देखील तशाच प्रकारच्या अपेक्षा आहेत. अलीकडे कायदा सुव्यवस्था सांभाळण्याच्या करता प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक नवी गाडी त्या शहराचा आणि त्या जिल्ह्याचा एकूण आवाका बघून त्याच्यावर वर कॅमेरा असतो त्या गाडीवर, आणि जर एखादी घटना घडली तर ती गाडी ज्यावेळेस तिथं जाते पोलीसची, त्या कॅमेऱ्यामध्ये चहूबाजूचं सगळं जे काही चाललेलं आहे ते त्याच्यामध्ये कॅमेऱ्यात कैद केलं जातं आणि त्याचा उपयोग आपल्या ग्रामीण भागातल्या शाळांच्या खोल्यांची अवस्था फार गंभीर आहे आणि त्याकरता मनरेगामार्फत देखील ती कामं व्हावीत. अंगणवाडी शाळांची काही जिल्हा नियोजन योजनेतनं, जिल्हा वार्षिक योजनेतनं व्हावीत आणि काही बाबतीमध्ये ही कामं इकडं होत असताना पंचवीस पंधराचा एक निधी मोठ्या प्रमाणावर आमदारांना त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात विकास कामाच्या करता दिला जातो, तर त्यामध्ये वीस टक्के निधी कंपल्सरी शाळा खोल्या आणि अंगणवाडी खोल्या बांधण्याच्या करता खर्च केला पाहिजे, अशाही प्रकारचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच्यातनं पण मोठा निधी त्या प्राप्त होईल. जर एखाद्या ठिकाणी पोलीस लक्ष देत असताना त्यांच्या मागं काय चाललंय ते जर कळलं कळत कधी कधी नाही, अशा वेळेस ह्याचा अनुभव महाराष्ट्रात काही ठिकाणी तशा प्रकारच्या गाड्या आपण उपलब्ध करून दिल्या तर त्याचा चांगला अनुभव आलाय. म्हणून या वेळेसच्या जिल्हा वार्षिक योजनेच्या निमित्तानं सगळीकडे तशा प्रकारच्या गाड्या तिथल्या तिथल्या गरजेनुसार घ्याव्यात. त्याचबरोबर पोलिसांना चांगले वाहनं तिथं घ्यावीत, त्याही करता निधी दिलेला आहे. त्याचबरोबर डीव्ही कार म्हणून आपण ज्याचा उल्लेख करतो त्या जर खराब असतील तर त्याचाही नवीन कार घेण्याच्या करता ज्या गाड्या कुठल्या पद्धतीच्या घ्यायच्यात हे नॉर्म्स राज्य सरकारचे आहेत, त्याच्या अधीन राहून त्यांनी ते काम करावं हेही आम्ही ह्या निमित्तानं सांगितलेलं आहे, विभागामध्ये देखील सांगितलेलं आहे. हा जरी आराखडा सर्वसाधारणचा असला तरी त्या जिल्ह्यामध्ये अनुसूचित जाती उपयोजना ज्याला एस सी पी म्हटलं जातं, आदिवासी क्षेत्राबाहेर उपयोजना त्याला ओ टी एस पी म्हटलं जातं आणि आदिवासी उपयोजना ज्याला टी एस पी म्हटलं जातं, ह्याचा पण निधी त्या त्या जिल्ह्यांना सर्वसाधारण निधीच्या व्यतिरिक्त मिळणार आहे. आजच माझी के सी पाडवी साहेब आलेले होते, नंदुरबारचे पालकमंत्री, या नात्याने ते म्हणले, मला वाटतं उद्याच ते आपल्या नाशिकमध्ये आहेत. त्याच्यावर नाशिक जिल्ह्यामध्ये जो काही आदिवासी भाग मोडतो त्याच्याकरता त्याच्यातून अधिकचा निधी दिला जातो, ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये त्या ठिकाणी घ्यावी. आणि अनेक बाबतीमध्ये म्हणजे नाशिकच्या बद्दल भुजबळ साहेबांनी आणि सूरज मांढरे जिल्हाधिकारी यांनी इथलेही काही बाबी लक्षात आणून दिल्या. विशेषतः पाठीमागं आघाडीचं सरकार असताना जी कामं ऐंशी टक्के नव्वद टक्के झाली ती पूर्णत्वाला नेण्याच्या करता मागच्या पाच वर्षामध्ये काहीच प्रयत्न झाला नाही. आणि प्रशासनाचं पण मत तसंच आहे आणि सरकारमधल्या प्रतिनिधींचं आणि लोकप्रतिनिधींचं पण मत तसंच आहे की ह्याच्यात ते दहा वीस टक्के रक्कम दिली तर ते काम पूर्ण होऊन त्याचा उपयोग नागरिकांना होईल, पर्यटनाच्या दृष्टीनं होईल, त्याचबरोबर तिथं एकंदरीत चांगली चांगली ठिकाणं डेव्हलप होण्याच्या दृष्टिकोनातनं होईल. आणि म्हणून त्याच्याही बाबतीमध्ये आजच्या जिल्हा वार्षिक योजनेच्या बैठकीमध्ये सकारात्मक निर्णय आम्ही लोकांनी केलेला आहे. छत्तीस जिल्ह्यांमध्ये हा सगळ्या निधीचा बद्दलचा निर्णय घेत असताना सूत्र जे ठरवलेलं होतं त्या सूत्राच्या बाहेर आम्ही अजिबात कुणी गेलेलो नाही. सूत्र ठरलेलं होतं निधी वाटपाचं, प्रत्येक जिल्ह्याचं लोकसंख्येला तीस टक्के मार्क्स दिलेले होते, ग्रामीण लोकसंख्येला वीस टक्के मार्क्स होते, क्षेत्रफळाला तीस टक्के मार्क्स आणि मानव विकास निर्देशकांना वीस टक्के मार्क्स, असं ते शंभर टक्के करून त्या त्या पद्धतीनं ह्या चारीचा विचार करून तिथला नियतव्यय आम्ही अंतिम करण्याचं काम केलंय. इतर पण ज्या काही त्यांच्या मागण्या होत्या की बाबा ह्याला कुठनंच आम्हाला निधी मिळत नाही, त्याच्यातनं पण इथं निधी देऊन काही प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही सगळ्यांनी मिळून त्या बाबतीमध्ये केलेलं आहे. विशेषतः या पाचही जिल्ह्यामध्ये शाळांच्या खोल्यांच्याबद्दल आरोग्याचं चांगलं आरोग्य तिथल्या नागरिकांचं राहावं म्हणून हॉस्पिटलच्या संदर्भातले काही पायाभूत गरजा तिथल्या पूर्ण करण्याच्या बद्दल, त्याचबरोबर इतर पाणंद रस्त्यांच्या बद्दल, म्हणजे प्रत्येक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये पाणंद रस्ते असतात त्या संदर्भामध्ये अशा वेगवेगळ्या गोष्टी इथं उपस्थित केल्या, प्रश्न उपस्थित केले आणि त्यालाही योग्य प्रकारचा मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी केलेला आहे. तेव्हा निश्चितपणे जिल्ह्यातले काही प्रमाणामध्ये प्रश्न सोडवण्याच्या करता ह्या जिल्हा वार्षिक योजनेचा उपयोग झाल्याशिवाय राहणार नाही.